आज सकाळी सकाळी बघा बऱ्याच दिवसातून ना चला म्हणलं आज मुगाचं खेंगट करूया. जशी पोरांना सुट्टी लागली ना तशी तसं काही नसतं, म्हणजे की चपात्या भाकरी असं दोन्ही पण मिक्स करत असते मी. आणि जसं शाळा चालू असेल ना तसं फक्त आणि फक्त चपातीच बनवावी लागते. तर मला आज भाकरी बनवायची होती ना, तर मी आज भाकरी बनवलेली आहे. आणि मस्तपैकी बघा मुगाचं खेंगट आणि इकडचं सकाळचं वातावरण ना असं मस्त असं वातावरण झालेलं, थोडंसं आभाळ आलेलं, तर माहीत नाही पाऊस येतो की काय. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता माझे बघा सकाळचे 11, 11:15. आणि बघा सकाळी सकाळी ना आमच्याकडं असं आभाळ ना असं गच्च भरलेलं आहे, एवढं असं आभाळ आले. आणि सकाळी सकाळी कपडे भांडी देवपूजा सगळं कामं आवरून घेतली. आणि शेळीसाठी म्हणलं तर मला गवत आणायचं होतं, तर शेळीसाठी गवतच भेटलं नाही. तर थोडंसं बघा एक 2-3 पेंड्या ना शेळीसाठी वाडच आणलेलं आहे. तर इकडं आभाळ भरलेले, म्हणलं एवढं पण नाही आणि तेवढं पण नाही, आभाळ असं गच्च भरलेलं आहे, परत न जाताच येणार नाही गवताला. आणि माऊलीचे सकाळ धरणं ना अशी मस्ती चालली ना, तर सांगते सारखं शाळेत जाणं येणं. तर उद्यापासनं शाळा भरणार आहे. आजच्या दिवस ना माऊलीला खेळायला चान्स आहे. बापरे, शेवटी आलाच पाऊस. हे बघा इतका कहर केलाय ना पावसाने. 12, 12:30 वाजल्यापासून ना इतका पाऊसच पाऊस आहे ना, भरपूर सारा पाऊस आहे आमच्याकडं. तर पावसाचं पाणी बघा अक्षरशः ना पाक आतमध्ये घरात शिरायला लागलं, इतकं पाऊस आहे ना. सकाळ रात्रभर पण पाऊसच होता आणि सकाळी बघा थोडंसं पाऊस उघडला होता, असं वाटलं की आता काही पाऊसच येणार नाही. पण हे बघा पाऊस इतका सुरू झाला आहे ना, 12, 12:30 वाजलेत ना तेव्हापासून पाऊस सुरू झाला आहे. तरी बघा मोठा अलर्ट असं भरपूर सारा पाऊस आहे. आणि या पावसामुळं ना असं वाटायला लागले नको नको वाटायला लागले. असं वाटतंय की आता सध्या उन्हाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे का पावसाळा चालू आहे, नेमकं काहीच कळेना असं झालं, इतका पाऊसच पाऊस पडतोय ना. आणि आता वाजलेत बघा दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. आणि आज माऊलीचे पप्पा बघा पावसामुळे ना दुपारीच घरी आलेत. इतका पाऊस असल्या मोठ्या पावसात ना तर आज घरी चाललेत. आणि बघा बापू पण दुपारच्या सुट्टीत ना जेवायला आले होते. एवढा जर पाऊस चालू आहे ना तर तुमच्याकडे पण असंच पाऊस आहे का नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे जे व्हिडिओ आहे ना हे बघा सोमवारचा व्हिडिओ आहे. आणि इतकं असं वातावरण झालं अक्षरशः रानातून पाणीच पाणी वाहत आहे. आणि माझं म्हणलं ना पावसामुळे बघा इतकी थंडी थंडी सुटली होती ना, तर म्हणलं चला मस्तपैकी चहा बनवूया गरमागरम. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. ना संध्याकाळची 5 वाजलेत. तर हे बघा असा एक ब्लाऊज कट करून झालेला आहे माझा अस्तरचा. तर चला हे बघा त्या दिवशी माऊलीला ना गावावर येताना असं पाणी पिण्यासाठी नारळ आणलेले. आणि आता म्हणलं तर पाऊस उघडलेला आहे, शेळी वगैरे बाहेर काढली. बघा आता झाडून वगैरे काढायचं आहे. आणि शेळीला बघा आतमध्ये बांधलेलं ना, तर हे सगळं असं पसारा झालेला आहे. आणि माऊलीच्या पप्पांनी ना मगाशी वाडा आणलेलं येताना शेळीसाठी. आणि मी पण सकाळी ना थोडंसं हे बघा थोडंसं वाडा आणलेलं आहे. तर चला आता गिरण चालू करायची. हे 2-3 दळणं आलेत. आणि इकडं म्हणलं तर गहू, इकडं बघूया, इकडं पण गहूच आहे. आणि पावसाचं पाणी म्हणलं तर सगळं आत शिरलेलं आहे. बघा असं सगळं पाणीच पाणी शिरलेलं आहे आतमध्ये. तर सगळं पाणी आता झाडून वगैरे काढायचं आणि मगच गिरण चालू करायची. सगळं पावसाचं पाणी आतमध्ये शिरलेलं. तर चला बरेच कामं पडलेत आता. शेळी इथं बांधलेली ना, परत ते आता झाडून वगैरे काढायचे. तर अगोदर म्हटलं गिरण चालू करावी, तर पावसामुळे बघा सगळे कपडे आतच टाकावी लागली. गिरण चालू करावी आणि मगच झाडून काढायला घ्यावं, कारण दोन्ही कामं ना संगच होतील. शेवटी बघा माऊलीच्या पप्पांनी भिजत का होईना मंडई आणली. तर आज सोमवार आहे बघा, सोमवारचा ना आमच्याकडं बाजार असतो. तर हे बघा आता 2-3 दिवसात ना पोरांची पण शाळा सुरू होती, अक्षताची, माऊलीची. तर त्यांना पोरांना डब्यासाठी सुक्याच भाज्या लागतात. तर बघा पोरांच्या आवडीच्या असं मस्त शेपू, टोमॅटो, बटाटा, वांगी आणि हे जे मोठे मोठे आणि छोटे छोटे वांगे ना, असं माझं म्हणणं असतं की मोठे वांगे ना भरतासाठी आणि छोटे वांगे ना भाजीसाठी, खारं वांगं बनवण्यासाठी किंवा सुकी भाजी बनवण्यासाठी. तरी बघा असं छोटे मोठे असं दोन्ही मिक्स आणायला सांगत असते मी. आणि ढोबळी मिरची, कारली, आणि कारली म्हणलं तर माझ्याच फेवरेट आहे इथं. तर हे बघा असं दोन्ही मिक्स, छोटी मोठी असं दोन्ही मिक्स वांगी आणलेली. कोथिंबीर, फ्लावर, कांद्याची पात, टोमॅटो. टोमॅटो बघा जरा जास्तच आणावं लागतं, कारण माऊलीला ना भरपूर सारं आवडतं. माऊलीचं एकदम असं फेवरेट म्हणलं तरी चालेल. आणि उद्याच्याला बघा लवकर सकाळी जायचं होतं ना मला, तर मस्त बघा शेंगदाण्याची चटणी बनवायची होती, सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. तर इकडं ना मी थोडंसं शेंगदाणा भाजून घेतलेत गवळे गवळे, त्याच्यावरची थोडीशी साल काढून घेतली, थोडंसं जिरं आणि थोडीशी मिरची पावडर, लसूण घेतलेले. आणि चला आता शेंगदाणे ना मस्त थोडंसं तेल टाकून ना फ्राय करून घेऊया. मिरची, लसूण, मीठ आणि जिरे जे काय घेतलं होतं ना ते सगळं मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ना फ्राय करून घेतलं. आणि बघा थोडंसं मंद गॅसवरती, म्हणजे की मी थोडंसं कमी शेगडी केलेली त्याच्यावरती ना असं मस्त माझं परतायचं चालू आहे. एक 5-6 मिनटं ना छान असं परतून घ्यायचं, म्हणजे की शेंगदाणे आपले मस्त कडक होतेत. आणि हे बघा चटणी मी ना मिक्सरमध्येच बनवणार आहे. हे बघा एका प्लेटमध्ये ना थोडंसं एक 5 मिनटं काढून ठेवलं मी थंड होण्यासाठी. तर म्हणलं चला आता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. तर हे बघा मिक्सरच्याच भांड्यात भरलेलं आहे मी, असं चालू बंद चालू बंद करत ना हे असं मस्त चटणी बनवली. असं बाहेर कुठं जायचं असेल तर बघा डब्यासाठी मस्त चटणी, भाजी वगैरे काही खराब होणार, भाजी नेलं तर खराब होते ना, तर त्यासाठी मी चटणी बनवलेली. तर शुभ सकाळ सगळ्यांना. हे म्हणलं तर मंगळवारचा व्हिडिओ आहे, 2-3 दिवसाचा व्हिडिओ ना मिक्स असणार आहेत. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत बघा सकाळचे 6 आणि रात्रीच्या पावसाने अख्ख्या रानातनं सगळ्या पाणीच पाणी व्हायले. आमच्याकडं बघा 2-3 दिवस भरपूर सारा पाऊस झाला आहे, रात्री परत सकाळी. आणि आम्हाला जायचं होतं सकाळी सकाळी ना बहिणीच्या इकडं, म्हणजे की बहिणीची बोकडाची जत्रा होती ना येरमाळ्याला, तर तिकडं जायचं होतं. त्याच्यासाठी बघा पहाटपासून उठून ना सगळं कामं आवरावी लागली. 3:30 3:45ला उठलो होतं ना, तेव्हापासून आम्हाला सगळं कामं आवरावी लागली. तर आत्ताशी कुठं बघा 6 वाजले, 6ला सगळी कामं झाली आणि आत्ता निघालो आहे आम्ही. माऊलीचे पप्पा, मी, अक्षदा तर तिकडंच आहे, मावशी मामाच्या तिकडंच आहे, गावालाच आहे. तर आता 6 वाजलेले आहेत. तरी बघा असं इतकं धुकं धुकं पडले ना. आणि सकाळी सकाळी बघा भरपूर इतकी इतकी जी थंडी वाजत होती. तर हे बघा माऊली बाळ सगळ्यांना हाय करतंय. तर सकाळचे 6 वाजले होते. तर सकाळी सकाळी बघा अगोदर टेंभुर्णीमध्ये गेल्या गेल्या बघा माऊलीच्या पप्पांनी ना गाडीला असं मस्त हार गोंडा लावलेला आहे. ते बघा एवढं छान वाटत होतं ना सकाळचं वातावरण आणि त्याच्यामध्ये आभाळ गच्च भरलेलं. तर खरं सांगते खूप छान वाटत होतं. आणि सकाळी सकाळी बघा आम्ही मागं होतो आणि म्हणजे माझ्या बहिणीच्या म्हणजे तिकडे जत्रा होती ना बोकडाची, तर त्यांची पण एंट्री हॉटेलवरती झालेली. तर सगळ्यांनी बघा बहिणीनी ना दाजीनी दोघांनी ना सगळ्यांसाठी असं मस्त हॉटेलवरती सगळ्यांना नेऊन ना चहा बिस्किट पोरांना सगळ्यांना, जे काही लोकं आले होते ना सगळ्या बायका वगैरे सगळ्यांसाठी चहा आणि बिस्किट असं ठेवलं होतं. तर हे बघा सगळ्यांचं मस्त चहा प्यायचं चालू आहे, बिस्किट चहा खायचं. आणि माझं म्हणलं तर मला जास्त अजिबात बिस्किट आवडत नाही, तर मी माझं फक्त चाललं होतं चहा प्यायचं. तर मस्त गुळाचा चहा होता बघा, तर खूप छान लागत होता. आणि एवढी थंडी होती ना, थंडी सगळी पडलेली, तर सगळे बघा गारटून गेलेले. रात्री काल पाऊस होता आणि सकाळचं पण असं एकदम थंडी पडल्यासारखं वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं. ते बघा माऊलीच्या पप्पांचं पण चहा बिस्किट खाऊन झालेलं आहे. माझं म्हणलं तर चहा प्यायचं चालू आहे. आणि आमच्या दाजींचं असं म्हणणं होतं की मी फोटोज काढते की काय, पण मी त्यांना फसवून थोडासा त्यांचा व्हिडिओ शूट केलेला आहे. ते म्हणत होते मला काही व्हिडिओमध्ये घेऊ नका, पण असं त्यांना मी कळूच दिलं नाही की व्हिडिओ काढला, तर चोरून त्यांचा मी व्हिडिओ काढलेला. ते बघा आता आम्ही आलो आहे ना सीना नदीवरती. तर बघा मधी पावसाने ना सीना नदीवरचं ना सगळं म्हणजे पूर आला होता सीना नदीला. तर हे सगळं पाणी म्हणजे की लोकांचं भरपूर सारं नुकसान झालेलं, शेतीचं वगैरे. तर भरपूर सारं नुकसान झालेलं, तर सगळं वाहून गेलेलं बघा. तर म्हणलं चला आलोय ना जशी तर तुमच्याबरोबर पण थोडंसं शेअर करूया. तर हे बघा इतका डोंगर भाग आहे आणि इतका झाडी, बापरे इतकं छान वाटतं वातावरण होतं ना. तर खरं सांगते खूप छान वाटत होतं. आणि पोरांचा बघा भरपूर सारा गोंधळ होता. मला पोरांचं असं म्हणणं होतं की माऊ ह्याचा व्हिडिओ काढ, त्याचा व्हिडिओ काढ, ह्याचा व्हिडिओ काढ, असं पोरं सांगत होते मला. हे बघा असं एकदम डोंगर भागातून ना चाललेलो आम्ही येरमाळ्याला. तर असं बघा ह्या रस्त्याने म्हणलं तर पहिल्यांदाच गेलेलो आहे, मला माहीत नव्हता ह्या रस्ता. तर हे बघा थोडासा रस्ता खराब होता ना पुढं. आलो एकदाच देवापाशी. तर बघा भरपूर सारी गर्दी होती ना. तर आमचं म्हणलं तर दर्शन वगैरे छान असं दर्शन झालं, खूप छान असं दर्शन वगैरे झालं. तर भरपूर सारे गर्दी आहे ना. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ ना उद्या नक्कीच येईल, तर बघायला अजिबात विसरू नका. तर चला आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.